नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तुमच्या खास रिक्वेस्टवर शंकरपाळीची रेसिपी दाखवत आहे. तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत असे शंकरपाळे बनवूया. चला तर मग बघूया शंकरपाळ्याला लागणारं साहित्य. दोन वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी वितळून अर्थातच पातळ करून तूप घ्यायचं आहे. घट्ट तूप असेल तर वितळवल्यावर जास्त होतं. चिमूटभर मीठ वापरणार आहे, चिमूटभर सोडा आणि अर्धी वाटी पाणी. अर्धी वाटी साखर या बाउलमध्ये टाकू. याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून मिक्स करून घेऊ. याला चांगलं मिक्स करून ठेव करायचं आहे. जर आपल्याला वेळ असेल तर आपण हे दोन तीन तास आधीच साखर पाण्यामध्ये टाकून ठेवून द्यायचं, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळून जाते. साखर हे पाण्यात विरघळून घेऊ. थोडंसं गॅसवर हे पाणी अगदी कोमट करून घेऊ, त्यामुळे साखर लवकर विरघळेल. जास्त गरम करायचं नाही आहे पाणी. पाणी कोमट करून घेतलं आहे. मी बोट बुडवू शकते, ज्याच्यामध्ये हे साखर विरघळून घेऊ. एक भांडं घेतलं आहे, यातमध्ये हे दोन वाटी मैदा टाकणार आहे, अर्धी वाटी रवा, थोडंसं मीठ, चिमूटभर सोडा. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी अर्धी वाटी तूप टाकणार आहे. मी वनस्पती तूप वापरलेलं आहे. खूप गरम करायचं नाही आहे, त्याला वितळून घ्यायचं आहे थोडं. आता हे तूप वितळलेला, आता हे आपण याच्यामध्ये टाकू. मिक्स करून घेऊ. पिठात तूप टाकल्यावर छान मळून घ्यायचं आहे याला. आता हे पीठ छान मळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे साखरेचं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे.
हे पीठ आता मळून झालं आहे. मी पाणी वापरलेलं आहे, पाण्याच्या ऐवजी दूध पण वापरू शकता तुम्ही, पण दुधाची शंकरपाळी जास्त दिवस टिकत नाही म्हणून मी पाणी वापरलं याच्यात. याच्यामध्ये रवा टाकला आहे. आता हे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून देऊ. दहा मिनटं झाले आहे. दहा मिनटं हे भिजवून ठेवलं होतं. आता हे छान मळून घेऊ आणि शंकरपाळ्या करायला घेऊ. रवा असल्यामुळे तो रवा छान मुरला आहे. आता
पीठ मळताना जास्त घट्ट नको, खूप सैलसरही नको.
आता याचे गोळे बनवून घेऊ. चपातीपेक्षा मोठे गोळे बनवायचे. आता हा गोळा बनवून घेतला आहे. याची जाडसर पोळी लाटून घेऊ. याला पीठ अजिबात लावायचे नाही आहे. जाड लेअर असले तेव्हा शंकरपाळ्या छान होतात. आता ही लाटून झाली आहे. एवढं जाड ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपण याच्या बारीक जरा क्रॅक गेला आहे ते काढून घेऊ. आता हे छुरीने कापून घेऊ. मी याला चौकोन शेपमध्ये कापत आहे. याला आपण पाहिजे तो शेप देऊ शकतो. तुम्हाला डायमंड शेप द्यायचा डायमंड शेप द्या किंवा चौकोनी द्या. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तेल गरम झालं का पाहू. तेल गरम झालं आहे. बाकीचे त्यात सोडू. गॅसची फ्लेम स्लो करायची. एकदा मध्यम आचेवर तेल गरम होऊ द्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो याच्यावरच तळून घ्यायचे आहे. तुम्ही तुपातही तळू शकता. शंकरपाळे टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही, अर्धा मिनिट तरी, नाही तर ते तुटू शकते.
टाकले छान. आणि थोडे थोडे टाकायचे म्हणजे त्याला तेलामध्ये फुलायला छान जागा मिळते. आता हे आपले सोनेरी रंग, गोल्डन कलर आलेला आहे छान. तर हे आपण काढून घेऊ. टिश्यू पेपरवर काढायचं म्हणजे जास्तीचं तेल असेल ते शोषलं जातं. हे शंकरपाळे झटपट होतात, खुसखुशीत होतात. म्हातारा माणूस पण खाईल अगदी इतके खुसखुशीत होतात. एक तोडून दाखवते, हे खुसखुशीत झाले आहे बिस्किटासारखे. खूप छान असे शं शंकरपाळे तयार झाले आहे.
करून पहा, कसे वाटले नक्की कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुन्हा एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.